नमस्कार. बोलणारी नदी आता चौथीच्या विद्यार्थी सादर करत आहोत. त्यातील निवेदक हे पात्र मी सादर करणार आहे. चला तर आता पाहूया. सर्व विद्यार्थी आपल्या पात्राचे नाव सांगतील.
नमस्कार, मी आहे लीला.
नमस्कार, मी आहे लीलाची आई.
नमस्कार, मी आहे लीलाची आजी.
नमस्कार, मी आहे लीला. नमस्कार, मी आहे लीलाचा मामा.
नमस्कार, मी आहे गोळ्यावाला मामा.
एक दिवस लीलाला खावासा वाटला बर्फाचा गोळा.
ताई, मी बर्फाचा गोळा खाऊ का? नको खाऊ. आई, मी ताई कोण आहे? गोळा खाऊ का?
नको खाऊ.
आई, मी बर्फाचा गोळा खाऊ का?
नको खाऊ.
आई, मी बर्फाचा गोळा खाऊ का?
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, नको खाऊ गोळा, सगळा पाणी होईल नाकात गोळा. लीला नदीकडे गेली. नदीला म्हणाली,
नदी ग नदी, पण नदी बोलणार कशी? परत लीलाच म्हणाली, बोल ग लीला. लीलाला आलाय का, लीलाला खायचाय बर्फाचा गोळा, पण ताई म्हणाल नको खाऊ, आई म्हणाल नको खाऊ, माई म्हणाल दुखेल गळा, मग खाऊ की नको? परत लीलाच म्हणाली, खा ग, पळत जा आणि पटकन खा.
लीला बर्फाचा गोळा खायला पळत गेली.
काका, मला बर्फाचा गोळा द्या ना.
पैसे दे. लीला बर्फाचा गोळा खाऊन परत आली. एक दिवस आला लीलाला कंटाळा. तिला वाटले बुडवावी शाळा.
ताई, मी शाळा बुडू का?
नको बुडू.
आई, मी शाळा बुडू का?
नको बुडू.
माई, मी शाळा बुडू का?
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, नको बुडू शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा. लीला नदीकडे गेली. नदीला म्हणाली,
नदी ग नदी, पण नदी बोलणार कशी? परत लीलाच म्हणाली, बोल ग लीला. लीलाला आलाय कंटाळा, त्याला वाटते बुडवावी शाळा, पण ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी मी नदीबाई, माझा एक बरोबर.
लीला दिवसभर नदीकाठी खेळत राहिली. संध्याकाळी घरी आली. एक दिवस आला भोला. भोला म्हणजे लीलाचा मामा.
आई माई, भोला मामा आला.
ए.
बोला मामा, काय खाऊ आणलास?
लीला ग लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणलेत बदाम पेढे 16.
बदामी पेढे, ते पण 16. आई धर, मी संध्याकाळी शाळेतून आल्यावर खाणार. आई, आम्ही शाळेत चाललो. ए, मी तुला एकच पेढा देणार हा. नाही, मी तुला एकच देणार.
लीलाच्या डोळ्यासमोर बदामी पेढे दिसत होते. तिच्या डोक्यात तेच गुंतत होते, मी बदाम पेढे खाणार, मी बदाम पेढे खाणार.
ए चल, शाळा सुटली, आपण बदामी पेढे खाणार. आई, बदामी पेढे कुठे आहेत?
शिंकाळ्याच्या बुट्टीत ठेवले. अगोदर फ्रेश होऊन मग.
आई, पेढे कुठे आहेत?
शिंकाळ्याच्या बुट्टीत ठेवले आहेत.
आई, आता तर एक पण पेढा नाही.
असे कसे होईल नीला? बदामी पेढे कुठे गेले?
म्हणजे मी खाल्ल्यात, नदीला दिल्यात.
मूर्ख कुठली, मूर्ख कुठली, नदीस टाकलेस. आई नीलावर ओरडली. नीला, तू नदीशी बोलते?
हो, तशी नीलाशी बोलतो ती माझ्याशी.
लीला, तुझ्याशी नदी बोलते? लीलाने थोडा विचार केला आणि म्हणाली,
ताई, आई, माई, समजलं ग बाई, नदीला बोलायला आता जाणार नाही.
माई हसत हसत शिंकावरच्या बुट्टीत पेढ्याचा डब्बा आणायला गेली. नीला आणि लीला, घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा.
पेढा मिळाला, पेढा मिळाला.
माई हसत हसत म्हणाली, आता ह्या काय म्हशीला चारा निघाल्यात काय?
धन्यवाद.
धन्यवाद.